कळव्यात विठूभक्तांची मांदियाळी, डाॅ.जितेंद्र आव्हाड दिंडीत धरली फुगडी. ठाणे कळवा येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयात आज विठू भक्तांची मांदियाळी आली. चंद्रभागा नदीत अभिषेक करून आणलेल्या विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी सबंध कळवेकरांची रीघ लागली होती. या वेळी काढलेल्या दिंडीत राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस डाॅ.जितेंद्र आव्हाड हे भक्तिरसात तल्लीन झाल्याचे चित्र दिसून आले. वारकऱ्यांच्या सोबत त्यांनीही टाळ मृदुंगाच्या गजरात चक्क फुगडीचा फेरही धरला. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात जाऊन विठुरायाचे दर्शन घेण्याची अनेकांची इच्छा असते. मात्र, सर्वांनाच वारीत सहभागी होणे शक्य नसते. ही अडचण ओळखून डाॅ.जितेंद्र आव्हाड यांनी विठ्ठल रखुमाईची मूर्ती पंढरपुराच्या चंद्रभागा नदीत अभिषेक करून कावेरी सेतू येथील पक्ष कार्यालयाच्या आवारात विधिवत स्थापन केली होती. या मूर्तीसमोर नतमस्तक होण्यासाठी कळवा, विटावा, खारीगाव, पारसिकनगर, कळवा पूर्वेतील विठ्ठल भक्तांनी एकच गर्दी केली होती. पंढरपुरातील विठ्ठल मंदिराप्रमाणेच येथेही मांगल्य आणि पवित्रते वातावरणात निर्माण झाले होते. या ठिकाणी जितेंद्र आव्हाड देखील विठुरायाच्या चरणी लीन झाले. या प्रसंगी विठ्ठल भक्तांनी काढलेल्या दिंडीत डाॅ. आव्हाड हे तल्लीन होऊन सहभागी झाले. वारकऱ्यांसोबत त्यांनी देखील टाळ वाजवत विठ्ठलाच्या गाण्यावर ठेका धरला तसेच फुगड्यांचा फेरही धरला.
प्रथम माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या सगळ्या पदाधिकारी आणि आमचे जितकी लोक आहेत त्या आमच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांकडून सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. चार वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतोय की सगळ्यांना पंढरीला जायला शक्य होत नाही, तर पंढरी च्या म्हणजे चंद्रभागेमधून आंघोळ करून आणलेल्या, तिथे त्या जलाने पवित्र केलेल्या ह्या ज्या मूर्त्या आहेत हे आम्ही सगळ्यांच्या दर्शनासाठी इथे ठेवतो. खूप भाविक येतात आणि ते दर्शनही घेतात. माझी इच्छा आहे की विठ्ठल रखुमाई सगळ्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण करोत आणि सगळ्यांना सुखी आणि आरोग्यदायी जीवन ठेवो.